तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. माझं नाव Nilesh gulavani आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीची जी बोर्ड परीक्षा आहे ती अत्यंत जवळ आलेली आहे. एक महिना फक्त उरलेला आहे आणि 10वीचे जे विद्यार्थी आहेत ते नक्कीच या बोर्ड परीक्षेची तयारी करत असतील. तर बोर्ड परीक्षेची तयारी करत असताना सर्वात महत्त्वाचा भाग येतो ती म्हणजे बोर्ड परीक्षेचा जो पॅटर्न आहे 10वी महाराष्ट्र बोर्डाचा, तो आहे 20 गुण तुमचे अंतर्गत गुण आहेत, तोंडी परीक्षा वगैरे, आणि 80 गुणांची लेखी परीक्षा असणार आहे. आणि ही लेखी परीक्षा म्हणजे तुम्ही उत्तरपत्रिकेत जी उत्तरं लिहिणार त्यानुसार तुम्हाला मार्क मिळणार आहे. त्यामुळे या उत्तरपत्रिकेमध्ये तुम्ही ज्या पद्धतीनं प्रेझेंटेशन कराल, जितकं चांगलं प्रेझेंटेशन कराल तितके तुम्हाला चांगले गुण मिळतील. परंतु या उत्तरपत्रिकेमध्ये मी ज्या सांगतो त्या चुका जर तुमच्याकडनं झाल्या तर कदाचित त्याचा तुमच्या मार्कांवर परिणाम होईल आणि हे जर तुम्हाला आधीच समजलं तर तुम्ही परीक्षेपूर्वी या चुका टाळू शकाल. त्यामुळे बोर्डच्या उत्तरपत्रिकेमध्ये असे कोणते 5 चुका आहेत जे बऱ्याच विद्यार्थी करतात, तर ते आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही अजूनही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि या 5 चुका ज्या आहेत ज्या आपण बऱ्याचदा अनावधानानं होतात उत्तरपत्रिकेमध्ये त्या टाळण्यासाठी व्हिडिओ जी पहिली चूक विद्यार्थी करतात उत्तरपत्रिका लिहित असताना आणि बऱ्याच विद्यार्थ्यांकडनं अशा चुका होतात ते म्हणजे प्रश्नाचा योग्य क्रमांक न टाकणं किंवा प्रश्न क्रमांकच न टाकणं. अशा चुका बऱ्याचदा विद्यार्थ्यांकडनं झालेल्या आढळतात. तर सर्वात प्रथम हे लक्षात ठेवा की प्रश्नाचा क्रमांक तुम्हाला एक मुख्य चौकट दिलेली असेल, त्याच्यामध्ये तुम्ही प्रश्न क्रमांक लिहायचा आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 1 त्याच्यामधला पहिला प्रश्न असेल आणि त्याच्यातले मग अ ब क असे काही प्रश्न असतील ते, तर अशा पद्धतीनं ते प्रश्न एकाखाली एक आले पाहिजे. तर प्रश्न क्रमांक टाकायला विसरायचं नाही. आणि कुठल्याही प्रश्नाचा म्हणजे समजा तुम्ही प्रश्न क्रमांक 2चं उत्तर लिहिलं आणि तुम्ही प्रश्न क्रमांक 3 टाकलात तर बरोबर असणारं उत्तर म्हणजे जे 2चं बरोबर उत्तर आहे पण तुम्ही प्रश्न क्रमांक 3 टाकलेला आहे तर त्याचेसुद्धा तुमचे चुकीचा प्रश्न क्रमांक असल्यामुळं कदाचित मार्क जाऊ शकतात. त्यामुळे प्रश्न क्रमांक योग्य टाका आणि प्रश्न क्रमांक टाकायला विसरू नका. आणखीन एक नियम आहे त्याचा की जे प्रश्न आहेत लिहिताय तुम्ही, प्रत्येक प्रश्न हा स्वतंत्र पानावर लिहायचा आहे. प्रत्येक प्रश्न म्हटलं मी, मेन क्वेश्चन, उपप्रश्न नव्हे, सब क्वेश्चन नव्हे. म्हणजे समजा प्रश्न क्रमांक 1 आहे तर त्याचा अ ब समजा एका पानावर झाला, क पुढच्या पानावर झाला, पान क्रमांक 2 पृष्ठ क्रमांक 2 वर झाला, तर हा तुमचा प्रश्न क्रमांक 1 मधले अ ब क तिन्ही झाले. आता ज्यावेळी तुम्ही प्रश्न क्रमांक 2 सोडवायला घ्याल तर त्याची सुरुवात तुम्ही नवीन पानावर करायची आहे की जेणेकरून तुम्हाला काय होईल, म्हणजे तो पेपर प्रेझेंटेशन पण चांगलं होईल आणि जे बोर्डाचे शिक्षक पेपर चेक करतात त्यांना प्रत्येक प्रश्नाचे जे गुण आहेत तर ते त्या पानाच्या वरती लिहायचे असतात तिथे, त्यामुळे त्यांना टॅली करणं थोडं सोपं जातं. आणि शिक्षकाच्या दृष्टीनं, म्हणजे चेक करणारे जे शिक्षक आहेत त्यांच्या दृष्टीनं जर ते तुमचा पेपर त्यांच्या दृष्टीनं फ्रेंडली असेल तर पुढच्या प्रश्नांसाठी तुम्हाला त्यांच्याकडून चांगले मार्कही मिळू शकतात. त्यामुळे प्रश्न क्रमांक जो आहे प्रत्येक प्रश्न त्यातले उपप्रश्न एकाखाली एक असतील तरी चालतील, पण नवीन प्रश्नाची सुरुवात ही तुम्ही नवीन पानावर करायची. त्यामुळे प्रश्न क्रमांक टाकायला चुकायचा नाही आणि चुकीचा म्हणजे विसरायचं नाही आणि चुकीचा प्रश्न क्रमांक टाकायचा नाही. प्रत्येक प्रश्न स्वतंत्र पानावर सोडवायचा. ही पहिली. दुसरी जी चूक बऱ्याचदा विद्यार्थी करतात ती म्हणजे शुद्ध लेखनाकडे लक्ष देत नाहीत. जर भाषा विषय असतील, म्हणजे मराठी आणि हिंदी सारखे विषय असतील, तर त्याच्यामध्ये पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, उकार, काना मात्रा याच्यामध्ये आपल्या बारीक सारीक चुका होतात. तर त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण यासुद्धा गोष्टी तुमच्या म्हणजे खास करून मराठी हिंदीचा पेपर असेल तर तुम्ही जे शुद्ध लेखन आहे त्याचे नियम व्यवस्थित पाळलेत की नाहीत हे पाहिलं जातं. त्यामुळे शुद्ध लेखनाच्या चुका टाळा. आणि इंग्रजीसारख्या विषयामध्ये स्पेलिंगचा प्रश्न असतो, तर स्पेलिंग मिस्टेक करू नका जास्त. तुम्ही 10th स्टँडर्डचे स्टुडंट आहात, त्यामुळे तुमचे स्पेलिंग करेक्ट असणं अपेक्षित आहे तुमच्याकडनं, तर त्याच्यातल्या चुका टाळा. इवन इंग्लिशमध्ये टेन्स असतात, तर टेन्समध्ये सुद्धा तुमच्या मिस्टेक होतात की स्टोरीसारख्या ठिकाणी तुम्हाला पास्ट टेन्स यूज करायचा असतो आणि बऱ्याचदा आपल्या तिथे प्रेझेंट टेन्स आपल्याकडनं लिहिला जातो, अशी काही उदाहरणं आहेत. तर टेन्स असू दे, स्पेलिंग असू दे, याची इंग्रजीमध्ये काळजी घेतली पाहिजे. आणि मराठी, हिंदी यासारख्या भाषा विषयांमध्ये शुद्ध लेखनाचा जो आहे तो भाग बघितला पाहिजे. त्याचबरोबर गणितामध्ये जे अंक आहेत ते बऱ्याच जणांचे काय होतात की 1 ते 9 आणि 0 हा जो अंक आहे तर ह्या अंकांचा उपयोग आपल्याला होत असतो त्या कॅल्क्युलेशनमध्ये. तर बऱ्याचदा ते अंक आपल्याकडनं व्यवस्थित लिहिले जात नाहीत किंवा अंकांवर परत एकदा अंक लिहिले जातात. म्हणजे समजा तुम्ही 4 ही संख्या लिहिली आणि तुम्हाला 4 ऐवजी तिथे 3 लिहायचं आहे, तर बरेच विद्यार्थी काय करतात, 4 जो आहे त्याच्यावरच 3 लिहिण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे ते तो जो मूळचा अंक आहे तो कुठलाच अंक स्पष्टपणे दिसत नाही. अशा वेळी जर तुम्हाला उत्तर खोडायचं असेल तर एक तिरकी रेष मारा त्याच्यावर आणि त्याच्या पलीकडे तुम्ही काय करा, 3 हा अंक जे तुमचं उत्तर आहे ते तुम्ही लिहा. प्रत्येक अंक व्यवस्थित दिसणं ही आपली जबाबदारी आहे. जर का परीक्षकाला ते ओळखलं नाही तर तुमचे गुण आहेत ते कमी होऊ शकतात. त्यामुळे थोडक्यात दुसरी सूचना अशी असेल की भाषेच्या बाबतीत शुद्ध लेखनाचा नियम, इंग्रजीसारख्या विषयाच्या बाबतीत स्पेलिंग मिस्टेक आणि टेन्सचा विचार करणं, काळाचा विचार करणं हा एक गरजेचा आहे. आणि गणितासारख्या विषयांमध्ये अंक जे आहेत ते अंक समोर मांडताना त्याच्यामध्ये आपले अंक, अंकावर अंक लिहिणं किंवा अस्पष्ट अंक लिहिणं, ओळखता न येणारे अंक लिहिणं हे टाळलं पाहिजे. तर त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. ही तिसरी जी चूक आहे ती त्याला चूक असं म्हणता येणार नाही, पण बऱ्याचदा ते आपल्याकडनं राहून जातं आणि त्याचं महत्त्व आपल्याला तेवढंसं कळत नाही की त्यात काय एवढं असं आपल्याला वाटू शकेल. तर त्याच्यामध्ये एखादा प्रश्न झाल्यानंतर तो म्हणजे समजा प्रश्न क्रमांक 1 अ आहे आणि त्याचं एक सविस्तर उत्तर तुम्ही लिहिलेलं आहे, तो प्रश्न क्रमांक झाला की त्या प्रश्नानंतर तुम्ही पट्टीने एक रेष मारायची आहे त्याच्यावर, म्हणजे सॉरी शेवटी, म्हणजे हे उत्तर संपलं त्या प्रश्नाच्या शेवटी काय करायचे, रेष मारायची आहे. किंवा एखादं गणित संपलं तर त्याच्यानंतर ही रेष मारा. तर गणितामध्ये तुम्हाला तसा प्रॉब्लेम येणार नाही फारसा, पण भाषा विषय असतील किंवा विज्ञान तंत्रज्ञान आणि सायन्स 1 2 इतिहास भूगोल हिस्ट्री जॉग्राफीचे जे सब्जेक्ट आहेत तर त्याच्यानंतर ही उत्तर संपल्यानंतर आपली एक रेष मारणं गरजेचं आहे. तर का गरजेचं आहे, तर जसं मी बोलताना कुठेतरी थांबतोय वाक्यामध्ये तर आपण पूर्णविराम देतो, तसं आपलं एक उत्तर पूर्ण झालंय हे त्या शिक्षकाला तो मेसेज कळावा, पर्यवेक्षकाला, म्हणून ती रेष मारणं गरजेचं आहे. तुम्हाला अजून काही उत्तर लिहायचं होतं का, पण वेळेच्या अभावी तुम्ही ते लिहू शकला नाहीत का, तर असं सुद्धा वाटू शकतं. त्यामुळे तुमचं उत्तर पूर्ण झालंय हा मेसेज त्याच्यातून येतो की तुम्ही रेष मारलेली आहे आणि इथपर्यंत तुमचं उत्तर पूर्ण झालेलं आहे आणि मग तुम्ही पुढचा प्रश्न घेताय. ही एक छोटीशी गोष्ट आहे, पण याच्यामुळे सुद्धा तुम्हाला चांगले गुण मिळू शकतात. खास करून निबंधामध्ये वगैरे आहे, निबंध आपण अर्ध्यात सोडला की खरंच आपला इथे निबंध संपलाय हे सुद्धा त्यातनं कळू शकतं. कुठलाही प्रश्न झाला भाषा विषयांमध्ये हा खास करून नियम पाळा आणि सायन्स 1 to history geography इतिहास भूगोलमध्ये हा नियम वापरा की प्रत्येक प्रश्न झाल्यानंतर काय करा, एक रेष मारा उत्तराच्या शेवटी, म्हणजे जिथं उत्तर संपलं त्याच्या खालच्या ओळीला एक रेष मारा, हाताने मारली तरीही चालेल, पण हा उत्तरानंतर रेष मारणं हा एक फार महत्त्वाचा तसा हे आहे, तर हेही लक्षात ठेवा. पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे की विद्यार्थ्यांना काही प्रश्न असे असतात की एका वाक्यात उत्तर लिहा, तिथं तुम्ही उत्तर एका वाक्यातच लिहिणं अपेक्षित असतं. काही ठिकाणी असतं की समजा 2 गुणांचा प्रश्न आहे तर 2 गुणांच्या प्रश्नांसाठी साधारण 3 ते 4 ओळी, 4 ते 5 ओळी एवढं उत्तर लिहिणं अपेक्षित असतं. काही काही वेळा प्रश्नामध्ये शब्दमर्यादा पण दिलेली असते, तर ती शब्दमर्यादा पाळणं गरजेचं असतं. तसंच सविस्तर उत्तर लिहा असा प्रश्न असतो, म्हणजे एखादी कन्सेप्ट तुम्हाला एक्सप्लेन करायला सांगितलेली असते, सविस्तर उत्तर लिहा. म्हणजे समजा 3 गुणांचा प्रश्न असेल तर तुम्हाला साधारण तिथे 7-8 ओळी उत्तर लिहावं लागतं, किंवा 4 गुणांचा प्रश्न असेल तर 8-10 ओळींमध्ये त्याचं उत्तर लिहावं लागतं. तर त्यामुळे जेवढं त्या प्रश्नाला वेटेज आहे तर तेवढं त्याचं उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. उत्तर जे लिहिताय तुम्ही ते शब्दमर्यादापेक्षा खूपच जास्त होता कामा नये. एक वेळ खूप जास्त झालं तर काही वेळा ते टीचर ॲडजस्ट करून घेतात, पण आहे त्यापेक्षा म्हणजे उत्तर जेवढं अपेक्षित आहे त्यापेक्षा फार कमी लिहिलं गेलं तर उत्तर कदाचित त्यातले योग्य असून सुद्धा सविस्तर न लिहिल्यामुळं तुम्हाला त्याचे गुण जे आहेत ते कमी होतात. अशा वेळी जर समजा मोठे प्रश्न असतील, सविस्तर उत्तर लिहा जर असेल तर त्याचे 3 भाग करायचे असतात. म्हणजे सविस्तर उत्तर लिहिताना एक असतं की तो प्रश्न जो आहे तो कुठल्या पाठातला आहे किंवा त्याचा प्रस्तावना सुरुवातीला लिहिली, इंट्रोडक्शन, त्याच्यानंतर जे तुमचं मुख्य उत्तर आहे ते तिथे लिहा, म्हणजे जे तुमचं मेन आन्सर आहे ते तिथे लिहा, आणि शेवटी त्याचा समारोप एंड, तर एंडिंगला जे लिहायचं असतं ते तिथे लिहा. म्हणजे अशा 3 टप्प्यांमध्ये लिहिलं, म्हणजे फक्त मुख्य उत्तराचा भाग न लिहिता प्रस्तावना आणि त्याचा शेवट समारोप अशा पद्धतीनं उत्तर लिहिलं तर ते आणखीन जास्त मोठं उत्तर होईल आणि प्रभावी उत्तर होईल. तर अशा प्रकारे उत्तर लिहिण्याची कला आहे ती समजून घ्या. थोडक्यात मला हे सांगायचं आहे की तुम्हाला दिलेल्या शब्दमर्यादेपेक्षा कमी शब्दामध्ये उत्तर लिहू नका, जितकं अपेक्षित आहे सविस्तर उत्तर ते तिथं लिहिण्याचा प्रयत्न करा.
पुढचा जो मुद्दा आहे दोन विषयांच्या बाबतीत आहे, खास करून विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1 आणि 2 आणि इतिहास भूगोल या विषयांच्या संदर्भात, सायन्स 1 2 आणि हिस्ट्री जॉग्राफी. तर या दोन विषयांच्या संदर्भात तुमची जी उत्तरं आहेत या दोन विषयासाठी, तर ती कंपल्सरी मुद्देसूद असली पाहिजेत. म्हणजे या विषयांमध्ये तुम्ही भाषेसारखा तिथं निबंध लिहायचा किंवा एक पॅरेग्राफ लिहायचा अशा पद्धतीने उत्तरं लिहायची नाही आहेत. तर प्रत्येक उत्तरासाठी म्हणजे समजा 2 गुणाचा प्रश्न असेल तर तुम्ही त्याचे साधारण 4 मुद्दे होतील किंवा 3 मुद्दे असतील तर ते मोठे असले पाहिजेत अशा अर्थाने, किंवा 3 असेल तर त्याचे 4 करा 2 गुणांसाठी, आणि 4 गुणांसाठी असेल तर 8 मुद्दे साधारण अपेक्षित आहेत त्याच्यामध्ये, आणि परत 3 गुणांसाठी असेल तर 6. असं मुद्देसूद उत्तर जर लिहिलं तर प्रत्येक मुद्द्याला अर्धा गुण अशा पद्धतीनं तुम्हाला मार्क दिले जातील आणि त्या प्रश्नातले पैकीच्या पैकी गुण तुम्हाला मिळून जातील. हे कशा संदर्भात करायचं आहे तर इतिहास, भूगोल आणि विज्ञान भाग 1 2 या विषयांमध्ये कंपल्सरी आपण मुद्देसूद उत्तरं लिहायची आहेत. भाषा विषयामध्ये चुकून सुद्धा आपण मुद्देसूद उत्तर म्हणजे मुद्द्यांमध्ये लिहायचं नाही आहे, तर तिथे पॅरेग्राफमध्ये उतार्यामध्ये तुम्ही उत्तरं तिथं लिहायची आहेत. हा दोन्हीतला फरक लक्षात ठेवा. जर विज्ञान आणि याच्यामध्ये इतिहास भूगोलमध्ये जर आपण मुद्देसूद उत्तरं लिहिली नाही तर कदाचित उत्तरं बरोबर असून सुद्धा तुमचं जे मार्क आहे ते तुम्हाला ते कदाचित अपेक्षेपेक्षा तुम्हाला कमी मिळू शकतात. त्यामुळे ही चूक त्याच्यामध्ये करू नका. आणखीन एक चूक होऊ शकते गणित विषयामध्ये. तर गणित विषयामध्ये कोणती चूक होऊ शकते तर याच्यामध्ये मी एक ॲडिशनल सांगतो. गणिताचे पेपर चेक करताना असं लक्षात येतं की समजा एखाद्या गणितामध्ये तुम्हाला एक मुलगा आहे किंवा काही दिलेलं आहे त्या उदाहरणामध्ये, त्याचं वय शोधायचं आहे तुम्हाला. तर त्या वय शोधत असताना तिथे समजा तुम्ही त्याचं वय एक्स मांडलं आणि तुम्ही ते उत्तर सोडवलं आणि एक्सची किंमत मिळाली तुम्हाला की त्या मुलाचं वय 16 वर्ष आहे, एक्स बरोबर 16 आलं. तर अशा वेळी आपण त्या उत्तराचा शेवट लिहिणं गरजेचं आहे, अंतिम उत्तर लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे त्या मुलाचं वय तुम्ही काय मांडलं होतं एक्स वर्ष आणि तुमचं एक्सचं उत्तर 16 आलेलं आहे आणि तुम्ही तिथे थांबलात एक्स बरोबर 16, तर कदाचित शेवटच्या उत्तरासाठी तुमचा अर्धा एक गुण तिथं कट होऊ शकतो. तर त्यासाठी तुम्हाला एक्सची किंमत मिळाली की त्याच्या खाली लिहा म्हणून प्रश्नामध्ये किंवा ज्याचं जे काही प्रश्नात नाव दिलं असेल, राजूचे वय इतके वर्ष आहे, 14 वर्ष आहे, असं त्याचं उत्तर पूर्ण लिहायचं आहे. किंवा तुम्ही प्रोबॅबिलिटी वगैरे काढता, संभाव्यता वगैरे शोधून काढता, तर प्रोबॅबिलिटी ऑफ that event, कुठला इव्हेंट दिला आहे, probability of the event A, sorry event, तो इव्हेंट काय दिला आहे क्वेश्चनमध्ये तो लिहा, इज आलेला आन्सर 1/2 what ever. मराठीमध्ये या घटनेची संभाव्यता इतकी आहे असं शेवटी उत्तर लिहिणं तुम्ही अपेक्षित आहे. प्रत्येक प्रश्नामध्ये गणिताच्या तुम्ही जे जे काही शोधताय, एखादा तुम्हाला निश्चयक दिला असेल, डिटर्मिनंट दिला असेल, तर त्याची किंमत परत एकदा शेवटी लिहिणं. तर हे शक्यतो नियम पाळा. आणि इतर जे विषय आहेत, जसं मी म्हटलं भाषा विषय असतील किंवा हे आपले इतिहास भूगोलसारखे विषय असतील, तर याच्यामध्ये एक कॉमन नियम तुम्ही यूज करू शकता, एक कॉमन गोष्ट यूज करू शकता या दोन्हीमध्ये, की जे जे महत्त्वाचा भाग आहे. कारण ही सगळी उत्तरपत्रिका वाचत असताना कदाचित शिक्षकांना पूर्ण तुमची उत्तरपत्रिका वाचण्यासाठी वेळ लागेल. तर अशा वेळी त्यांचा वेळ वाचवण्यासाठी तुम्ही काय करू शकता, त्या उत्तराचे जेवढे जेवढे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याला तुम्ही अंडरलाईन करा. म्हणजे काय होईल, समजा एक पूर्ण पान तुमचं उत्तर आहे तर त्यातला सगळा भाग परीक्षकाला वाचता येणार नाही. तर त्यासाठी तुम्ही काय करा, तुमचे जे त्यातले महत्त्वाचे मुद्दे आहेत, उत्तराचा जो महत्त्वाचा भाग आहे की हा त्याला तुम्हाला वाटतं की टीचरांनी हे बघायला हवं, तर त्याला अंडरलाईन करा, जेणेकरून काय होईल, त्यांचं लक्ष त्या उत्तराच्या त्या भागाकडे जाईल आणि मग त्याचे तुम्हाला पूर्ण गुण मिळतील. ओके, पूर्ण उत्तर वाचताना कदाचित काही गोष्टींकडे दुर्लक्ष होईल आणि तुम्हाला त्याचे गुण कदाचित मिळणार नाहीत असं होईल. तर ह्या सगळे जे महत्त्वाचे आम्ही काही चुका आणि काही सजेशन अशा पद्धतीनं तुम्हाला सांगितलं, तर त्याचा नक्की उपयोग करा तुमच्या परीक्षेमध्ये आणि या परीक्षेसाठी, इयत्ता 10वीच्या बोर्ड परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन काही टॉपिक असतील किंवा तुमच्या काही समस्या असतील तर त्याच्या बाबतीत आपण असे प्रश्न, तुमचे प्रश्न घेऊन एखादा व्हिडिओ नक्की तयार करूया. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तसंच प्रश्नपत्रिकासुद्धा आपण तयार केलेल्या आहेत 10वीसाठी, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा चॅनलच्या प्लेलिस्टवर आहे, तेही तुम्ही जाऊन बघू शकता. Okay, thank you.